नमस्कार, मी प्राध्यापक सुनील जोपळे. कालच सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नाशिक जिल्ह्याच्या कळवण तालुक्यातील सप्तशृंगीगड हे साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या देवीचं स्थान. ह्या सप्तशृंगी गडावर जाणारा जो रस्ता आहे, डोंगरामधून वळणावळणाचा रस्ता आहे, घाट आहे आणि त्या ठिकाणी एक मोठा अपघात झालेला आहे. एक इनोव्हा कार उंच दरीमध्ये कोसळली. पटेल आडनावाची जे व्यक्ती त्यामध्ये होत्या, पाच ते सहा जण सगळे गतप्राण झालेले आहेत. ही घटना सगळी मनाला चटका देणारी, फार वेदना देणारी आहे, कारण घाटाचा रस्त्याचं काम गेली दोन वर्षे चालू आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग, नाशिक जिल्हा, कळवण तालुक्याचं हे पी डब्ल्यू डीचं जे कार्यालय आहे, यांचा हा अत्यंत गलथान कारभार आहे. कारण इतक्या वर्ष हे रेंगाळत काम चालू असल्यामुळे वारंवार या ठिकाणी अपघात होत असतात आणि इतके वर्ष कामाला का लागतायत, त्यामुळे मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतं यासमोर. त्याचबरोबर स्थानिक लोकप्रतिनिधींचं देखील याकडे लक्ष नाही. जी कामं चालू आहेत सार्वजनिक हिताची, कारण सप्तशृंगी गडावर जाणारी भाविकांची संख्या प्रचंड, दिवस रात्र या ठिकाणी या रस्त्याला रहदारी असते आणि ह्या रस्त्याचं काम तात्काळ फास्ट होणं गरजेचं आहे, परंतु फार रेंगाळत काम चालू आहे. पीडब्ल्यूडीचे जे कार्यकारी अभियंता असतील कळवण तालुक्याचे, त्याचबरोबर सेक्शन इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर, शाखा अभियंता यांच्यावर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करण्यात यावे, कारण हे काम जर व्यवस्थित वेळेत झालं असतं तर कदाचित हे अपघात वाचू शकले असते. कारण इतक्या खोल दरीमध्ये ही कार, इनोव्हा कार गेली की एकही त्यामधले प्रवासी, पाच प्रवासी होते ड्रायव्हर सहित सगळे, एकही जिवंत राहिलेले नाही. पटेल आडनाव त्यांचं. ही फार वे- वेदना देणारी, मनाला चटका लावणारी, दुःख देणारी अशी घटना आहे. त्यामुळे या ठिकाणची जी पीडब्ल्यूडीची यंत्रणा आहे, जबाबदारी फिक्स करून यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे अधिकाऱ्यांवर, कारण कामाला इतका विलंब का होतो? शासनाचे त्याला निधी मंजूर आहे, सगळ्या गोष्टी आहेत. कॉन्ट्रॅक्टर कोण आहे त्याच्यावर पण त्याचं कॉन्ट्रॅक्ट तात्काळ ब्लॅक लिस्टमध्ये त्याला टाकणं गरजेचं आहे आणि ह्या गोष्टीकडे सिरियसली सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे. मी प्राध्यापक सुनील जोपळे, टी व्ही नाईन सारथी महाराष्ट्र, टी व्ही नाईनचा विभागीय संपादक.